ओके.
सर्वात अगोदर नाही, फक्त शेवटी तो इन्क्लूड करण्यात आलेला आहे. तरी देखील त्यांना एक उल्लेखनीय काम केलेलं आहे. त्याच्याबद्दल 11 गाठी त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. 14.
मी आत्मविश्वास शेतकरी गट, चिंचोली नकीब, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या आत्मविश्वास गटानं या ठिकाणी स्मार्ट cotton प्रकल्पामध्ये सुरुवातीला सहभाग घेतला.
एकदम मस्त आहे दादा.
आपण या ठिकाणी आपण कापूस उत्पादन करावा असं त्यांनी आम्हाला सुचवलं. त्यानुसार आम्ही गावामध्ये पाणी फाउंडेशनच्या सुद्धा आमच्या गावामध्ये गट स्थापना चालू आहे फार्मर क्लबची. पाणी फाउंडेशन आणि आम्ही मिळून या ठिकाणी गट स्थापन केला आणि गट स्थापन करून गटाची जी वाटचाल आहे, एकत्रित बियाणे खरेदी असेल, त्याचप्रमाणे दशपर्णी अर्क असेल, त्याचप्रमाणे नेमुळी अर्क असेल, याची फवारणी आम्ही या कापसावरती घेतली. आणि या ठिकाणी आमच्या गटाला जे उत्पादन गटानं जी शेती केली त्या शेतीला वेळोवेळी घाटगे सर असतील, त्यानंतर साळुंके साहेब असेल, यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं, आमच्या शेतीला भेट दिली. त्याचप्रमाणे आम्ही नवीन एक प्रयोग केला होता की मल्चिंगवरती कापूस लागवड केली होती आणि हा सुद्धा प्रयोग बघण्यासाठी साहेब आले होते. त्यांनी त्या पवार साहेब सुद्धा त्या ठिकाणी आले होते. आपल्या जिल्ह्यातील सर्व कृषी अधिकारी त्या ठिकाणी आमच्या गटाला भेट देण्यासाठी आले होते. देशमुख साहेब असतील, त्याचप्रमाणे सर्व तालुक्यातील कृषी अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आले होते. आणि जो कापूस उत्पादन आहे त्याविषयी आमचे ग्रेडर सोमवंशी साहेब वेळोवेळी मार्गदर्शन करायचे की आपल्याला चांगला कापूस पिकवायचा आहे आणि जो कापूस पिकवायचा आहे त्याची वेचणी आपल्याला व्यवस्थितरित्या करायची, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे दोर आले नाही पाहिजे, केस आले नाही पाहिजे, स्वच्छ अशी आपण कापसाची वेचणी करावी आणि सुंदर असा कापूस पिकवावा, जेणेकरून आपल्याला सुरुवातीला वाटत नव्हतं की आम्हालाही की आम्ही स्मार्ट cotton अंतर्गत गठन बनवू म्हणून, परंतु घाटगे साहेब असतील, साळुंके साहेब असतील, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि त्याचप्रमाणे सोमवंशी साहेब असतील यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळे की आपण एक सुंदर चांगला कापूस पिकवला आहे तर याचं निश्चितच आपण मूल्यवर्धन केलं पाहिजे. या कापसाचं मूल्यवर्धन केल्यानंतर मार्केट रेटपेक्षा आपल्याला निश्चितच दोन पैसे शिल्लक भेटतील आणि यातून आपल्या गटाला आणि शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होईल असा आत्मविश्वास त्यांनी आम्हाला दिला. आणि त्या आत्मविश्वासातून कापूस एकत्रित संकलित करायचं ठरवलं आणि कापूस संकलित करून जवळपास आम्ही 735 क्विंटल कापूस सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित करून आमच्या जवळच असलेलं राजेंद्र फायबर्स इथं आम्ही तो नेऊन कापूस गठन करण्यासाठी घेऊन गेलो. त्या ठिकाणी जवळपास 155 आमच्या कापसाच्या गाठी त्या ठिकाणी तयार झालेल्या आहे आणि आत्ताच काल परवा आम्ही 446 क्विंटल सरकी या ठिकाणी 2820 रुपये या दरानं आम्ही सरकीची विक्री केलेली आहे. तर आम्ही फार्मर कपमध्ये असल्यामुळे त्या कापसाचं टीव्ही नाड या संस्थेकडून रेसिड्यू फ्री हे सुद्धा घेतलेले आहे आणि रेसिड्यू फ्री उत्पादन असल्यामुळे आम्हाला महाजन साहेबाकडून मोठी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आमचे रुई आहे त्याला चांगला दर मिळावा आणि निश्चितच त्यातून आमच्या शेतकऱ्यांचं चांगलं समाधान हो. कारण जर दर चांगला मिळाला तर निश्चितच सर्व शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी समाधान होणार आहे आणि निश्चित एक चांगलं मूल्यवर्धन त्या ठिकाणी होणार आहे. जे कापूस त्या ठिकाणी आम्ही दिला त्याचा सोमवंशी साहेब म्हणते अतिशय उत्कृष्ट असं गाठ तयार झालेली आणि स्टेपल सुद्धा चांगला आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच या स्मार्ट प्रकल्पांतर्गत एक चांगला सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी स्मार्ट प्रकल्पांतर्गत आपले गट स्थापन करावे, आपली गट शेती करावी. गट शेती करणं जरी सर्व एक दिलाचे एका मनाचे एका विचाराचे जर एकत्र आले तर निश्चितच गट शेती ही फायद्याची शेती. गट शेतीपासून कुठलाही तोटा नाही. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त एकत्रित येण्याचा प्रयत्न करावा. आपल्या मालाचं आपणच विक्री करावी आणि आपणच, कारण व्यापाऱ्यापेक्षा आपण आपल्या मालाला जर चांगला दर मिळाला, दोन पैसे आपल्या खिशामध्ये आलं, निश्चितच आपल्याला समाधानी जीवन या ठिकाणी जगता येईल आणि आपण सुद्धा एक चांगल्या प्रकारे उत्पादन केलेल्या मालाचं जे चांगला दर मिळाला तर त्याचं समाधान आपल्याला राहील. कारण आता आपण बघतोय दरवर्षी आमचा कापूस पिकायचा तर कापसाला खाज सुटत होती, परंतु जेव्हा एकत्रित केलं तर हा पण विचार केला की आपण घरामध्ये जो कापूस ठेवतो त्यामध्ये घट येते, खाज सुटती, त्याच्यामुळे आजार पण वाढतं. हा गटातल्या सदस्यांनी विचार केला आणि जर असं नाही होऊ द्यायचं, आपल्या जे उत्पादन केलेलं आहे त्याला जर आपल्याला घट नाही येऊ द्यायची किंवा येणारे जे आजार जर टाळायचे तर निश्चितच एक चांगला पर्याय हा स्मार्ट cotton अंतर्गत आपल्या सर्व शेतकऱ्यांना दिलेला आहे. साहेबांनी मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
हा, 2 मिनिटं फक्त एक सांगा. आता हे जे बरेचसे लोक येतात, या लोकांचे एक असं आहे की बाबा हे कापूस कसा द्यायचा, माझा द्यायला तर कमी जास्त होईल का, माझं म्हणजे ते ते असं काही होते का सांगा त्यांना जरा.
अनुभव हा जे कापूस दिल्यानंतर सर्वांनी समजा कापूस जर दिला, आम्ही सगळे गटातले सदस्य कापूस मोजताना एकत्र, असं कोणी केलं नाही की आमच्या सदस्यांनी कोणी पाणी मारलं नाही कापसावरती, सर्व ड्राय कापूस त्या ठिकाणी दिला, त्याच्यामुळे तोटा यायचं काम नाही. आपले जे 2 ते 3% घट येते ते येणारच आहे. सर्वांना अगोदर आम्ही समजावून सांगितलं की आपल्याला घट येणार आहे, त्याच्यानंतर जो आपला येणारा खर्च आहे तो खर्च आपल्याला सर्वांना अगोदर काढावा लागेल.
आणि आपले जे समजा येणारा दर आहे हा निश्चित मार्केटचा नाही, हे सुद्धा सांगितलं आपल्याला. एक तर कमी पण दर मिळू शकतो किंवा जास्तही दर मिळू शकतो, कारण सगळ्यांना समजून उमजून जर निर्णय घेतला तर एक चांगला निर्णय आपण घेऊ शकतो.
वाहन कोणते लावले तुम्ही?
वाहन आद्या लावलं होतं आम्ही. आद्या NSL निजोडीचा आद्या.
निधीचा अध्याय व्याचाला चांगलं आहे का?
स्टेपल 32चा स्टेपल आहे.
नाही नाही, मला एक सांगा, तुमच्या मनामध्ये असं काही आहे का की बुवा हे कापूस दिलाय, वजन कमी जास्त भरेल किंवा माझा मला पैसा मिळेल का नाही, असं ह्याच्या बाबतीत काही शंका आहे का?
नाही नाही, कारण आता जर शासनच आमच्या पाठीशी तर त्याच्याबद्दल आम्हाला निश्चितच काही हे करायची काळजी करायची गरजच नाही.
हा, बरेचसे सांगायचं तात्पर्य हे, मी काल एका ठिकाणी गेलो होतो तर ते साहेब म्हणजे बघायला आले की बरोबर वजन होते का, हे होते का, माझं मला मिळेल का. मग ज्यावेळेस त्यांनी ते दुसऱ्या गटाचं मोजमाप पाहिलं, त्यांना लक्षात आलं की बुवा इथं वजन पाहतात, मॉइश्चर पाहतात, हे पाहतात, प्रत्येकाचं टीके की लक्षात आल्यानंतर त्याला कॉन्फिडन्स आला की नाही नाही इकडे आपण देऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही इथं. म्हणजे इथं अफरातफर नावाची काही वस्तू नाही किंवा माझं हा म्हणजे जास्त त्याच्या नावावर जाईल, मला कमी मिळेल, असा कुठलाही प्रकार नाही.
अजिबात नाही. कारण ज्यावेळेस आम्ही कापूस जिनिंगवर आमच्या गटाचे सर्व सदस्य घेऊन गेलो होतो.
आणि मागच्या वर्षी आता सरांना मी हे केलं, मागच्या वर्षी 3-3.5 हजार गाठी झाल्या, एक तक्रार नाही आहे की बुवा माझं वजन कमी आलं, मला पैसे कमी आले, हे आले. इतकी पारदर्शक आणि चांगली सिस्टीम तयार केलेली आहे. म्हणून तुम्ही त्याच्या बाबतीत अजिबात म्हणजे विचार करू नका, बिनधोकपणे नेऊन घाला तुम्ही कापूस. ठीक आहे.
एका क्विंटलला किती घट येते? एक क्विंटल कापसाला किती घट येते आपल्याला सरकी तयार करायला?
तेव्हा ते सांगतो मी तुम्हाला, त्यांना ते 3% नॉर्मल स्टँडर्ड आहे, पण तुम्ही कापूस चांगला दिला तर ते 1.5% बी राहू शकते. आलं का लक्षात?
आता आमच्या 440 क्विंटल आम्ही सरकी दिलेली आहे आतापर्यंत. त्याच्यानंतर 155 गाठी तयार झालेल्या आहे. जवळपास आमचा अंदाजे आतापर्यंत 735 जो कापूस दिला होता 25 ते 26 क्विंटल घट आली असेल असा आमचा एक अंदाज आहे. कारण आम्ही थोडी सरकी लवकर विकायला पाहिजे होती, पण आम्हाला आशा होती की दर वाढतील, पण सुद्धा त्यांचं थोडेसे दर कमी जरी झाले तरी पण आम्ही नाराज नाही. 2820 रुपये चांगला दर आम्हाला भेटलेला आहे, कारण आज 2500 ते 2600 रुपये दर झालेला आहे.
आता मग तुम्ही सरांनी भाषण केलं त्यावेळेस ऐकलं असेल, त्यांनी 2700 रुपये रेट घ्या म्हणले, पण इथं 2820 मिळाला. का मिळाला? तर ते क्वालिटीमुळं. पुन्हा म्हणजे असं आपण क्वालिटी देत असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये अप्रिसिएशन मिळेल.
आणि त्या कापसावर पाणी नव्हतं मारेल, जवळपास आमचा एक महिना सरकी पडली, पण कुठल्याही प्रकारचं तिच्यामध्ये काहीच हे नव्हतं झालं. अतिशय ड्राय सरकी निघली, नाहीतर ते हीट झाली असती, खराब झाली असती, पण आमचं एक दाणाही सरकीचा खराब नाही झाला. त्याच्यामुळे पाणी न मारताच कापूस आपण गटाला जर द्यायचा तर पाणी न मारताच कापूस दिला गेला पाहिजे.
नाही, आता एक आहे, जसं काल सरांनी एक उदाहरण पण दिलं, एका ठिकाणी मी गेलो होतो तर त्याच्या कापसाचं मॉइश्चर मोजलं, मोजतात, तुम्हाला सांगायला मॉइश्चर मोजतात, हे तुम्ही काही करू शकत नाही, याच्यामध्ये सगळं व्यवस्थित बसवलेली आहे सिस्टम. तर त्या ठिकाणी एक म्हणजे आम्ही 2-3 ठिकाणी घेतलं, एका ठिकाणी 5 आलं, एका ठिकाणी 6 आलं, बरोबर आहे. आणि मग त्या सिस्टममध्ये 8 नोंदवलं समजा आमच्या लोकांनी. तर मग मी साहेबांशी चर्चा केली, साहेब म्हणे नाही, म्हणजे जेवढं आहे तेवढं कमी यायला पाहिजे. मी जिनरला काय म्हणलं, आज तुम्ही ज्याचं 5 यायले 6 यायले त्याचं मी जर 8 नोंदवलं ना, तर तो घालणारा काय म्हणाल उद्या की मी 9 करतो, त्याच्यापेक्षा ते 1 मायनस झालेला बरं, माझं मी वेट लॉस का करून घेऊ 2 किलोचा. मग त्या जिनरलाही बोललो, आमच्या माणसालाही बोललो की ही आपण चुकीच्या पायंडा पडेल ह्याच्या माध्यमातून. मग साहेबाशी बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं की त्याचं जर मॉइश्चर कमी असेल तर तेवढा तिकडं कापूस त्याचा वाढेल, म्हणजे आलं का लक्षामध्ये तुम्हाला?
ऑटोमॅटिक वाढेल.
हा, म्हणजे हे प्रत्येक गोष्ट तिथं पारदर्शी आहे, काही आहे, तुम्ही जे द्याल ना ते तुम्हाला मिळणार.
पारदर्शकते सोबतच आपल्या कापसाचा त्यांनी विमा सुद्धा त्या ठिकाणी उतरलेला आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं धोका त्यामध्ये नाही. आपण जे कापूस दिलेला आहे त्याचा त्या अगोदरच मी बघितलं.
आता तुम्हाला एक मिनिट मी सांगतो तुम्हाला, त्याच्यामध्ये 5 क्विंटल कापसाची एक गाठ होते, बरोबर आहे. तर बरेचसे लोक घरात कापूस ठेवून अंगणात झोपतात, अशी परिस्थिती आहे. प्रत्येकाकडे घर आहे असातला भाग नाही. हे 5 क्विंटल कापूस साठवून ठेवण्यासाठी तिकडं जे आपण गाठ केली ना, तर ती एक गाठ होती आणि एका गाठीला साठवायचा फक्त 30 रुपये महिन्याला भाडं आहे. आम्ही 7.5 रुपये परत त्या सबसिडी देतो, म्हणजे 22.5 रुपये. म्हणजे समजा तुमच्या 2-4 गाठी जे तयार होतील, काय तुम्हाला 101 रुपये भाडं पडेल तुम्हाला फक्त, पण तुमचं घर रिकामं होईल, जोखीम कमी होईल, फार फायदे त्याच्यामध्ये. भावाचा हा सोडून द्या तुम्ही, काय कमी जास्त होईल ते दैवानं तुम्हाला जसा मिळणार तसा मिळणार, तो काय विषय नाही इथं, पण अनेक फायदे त्याच्यामध्ये. ओके
आणि साहेब काय होतं,
सरांचे प्रश्न उत्तर घेऊ
हा,
इथं घेऊ आणि.
सरांचे.
एक ते प्रश्न उत्तर चालू आहे.
चालेल, धन्यवाद सगळ्यांना.
आणि एक अजून गट आहे, हा कोणाचा आहे ते पण बोलू इच्छितात, त्यांनाही बोलू देऊ. आणि मग सरां हा
अगदी थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी या गटाचं म्हणणं ऐकूया. संत बाळूमामा शेतकरी गट आहे धारूरचा, कैलास खरकटे आहेत. त्यांना मी अशी विनंती करेन की थोडक्यामध्ये आपल्याला त्यांना सांगितलं गेलेलं आहे ते सांगावं.
हा थोडक्यात महत्वाचं सांगा.
त्याच्यानंतर मग आपण प्रश्नोत्तराचा तास घेऊया आणि मग आपण
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. तसं सांगायचं आता त्या शेतकऱ्यांनी सांगितलं त्यांचा गट जसा आहे तसाही माझा संत बाळूमामा शेतकरी बचत गट धारूर तालुका, गाव माझं होरकटवाडी. तर हा गट गेल्या वर्षी काय केलेलं आम्ही, हा फार्मर क्लब सोबत आम्ही काम केलेले आणि काम केले आणि त्याच्यातून आम्ही ट्रेनिंग घेऊन गावामध्ये आलो. तर गावामध्ये ट्रेनिंग घेऊन आल्याच्यानंतर आम्ही गट स्थापना केली. गट स्थापन केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये काम केल्यामुळं तालुक्यातून प्रथम पारितोषिक घेतलेलं आमच्या गटानं. तर पारितोषिक कशामुळं घेतलं की जसं की आम्ही प्रत्येक बुधवारी शेती शाळा बघायचो, फार्मर कपची एक शेती शाळा राहायची, तर ती शेती शाळा बघायचो होतो आणि उताराला आडवी नांगरट कशी करायची, माती आड खत कसा हे करणे, पुन्हा आपल्याला बीज प्रक्रिया, कारण शेतकरी कुठं आपण काय म्हणतो पेरणी केल्यावर तुटाळ होते, मग बीज प्रक्रिया करणे, उगवण क्षमता चेक करणे, ह्या SOPच्या माध्यमातून आम्ही गेल्या वर्षी काम केले. तर जसं की आम्हाला ह्याच्या अगोदर काय व्हायचं, ते जसं म्हणले आता दसपर्णी अर्क आम्ही फवारला, हे लिंबोळी अर्क फवारला, त्याच पद्धतीने आम्ही दसपर्णी अर्क फवारला, लिंबोळी अर्क फवारला, बायोमिक्स फवारलं, लमिका ऍसिड घरीच बनवून फवारलं. फक्त आम्ही गेल्या वर्षी एक पन्नामाची फवारणी केली तर आम्हाला दरवर्षी 25-30 हजार रुपये एकरी खर्च व्हायचा. तर हा डेली डायरी रिपोर्ट जवळपास मी 4 वर्षापासून करतोय. पण या 2 वर्षामध्ये गेल्या वर्षी माझा खर्च झाला होता 14,000 रुपये, पण या वर्षी उत्पादनात वाढ होऊन खर्चात बचत झाली, तर यावर्षी माझा खर्च झालेला 11,500 रुपये. तर सर्व खुरपणी आपण स्वतः जी वैयक्तिक मेहनत करतो त्या मेहनतीसहित सर्व ह्याचा डिटेल ठेवलेला आम्ही आणि त्याच्या माध्यमातून आम्ही काम करतो. तर पंडागळे सर, भुते सर हे कृषी विद्यापीठाच्या साहाय्याने मार्गदर्शनाखाली दर बुधवारी आम्ही मीटिंग हे अटॅच करून त्यांच्या साहाय्याने आम्ही हे काम करतो. जसं सर म्हणतात की समार्ट cotton, तर आम्हाला माहीत नव्हतं समार्ट cotton काय, तर आम्हाला पंडित सरांनी काय केलं, म्हणजे तुमच्या गटानं चांगल्या पद्धतीने काम केले तर तुम्ही हे समार्ट cotton काम करू शकता आणि ह्याचं पालन हे करू शकता. तर त्याच पद्धतीने आम्ही यावर्षी सुद्धा ते काम करत आहोत आणि आता सुद्धा आमचा महिलांचा गट त्या पद्धतीने काम करतो, आम्ही पण त्यांच्यासोबत काम करत आहोत. तर आता आमचा कापूस धारूरला जिनिंगला नेऊन टाकलेला गटन करायचे राहिलेले. तर आम्हाला असं वाटलं नाही की मी औरंगाबादला येईन, गटाच्या माध्यमातून मला इथं या स्टेजवर येऊन चान्स भेटेल की बोलायला. फक्त हा कशामुळे चान्स भेटतो बोलायला, हे कुठंतरी काम आणि काहीतरी आपण करत आहोत म्हणून आज हे औरंगाबादचं स्टेज माझ्यासाठी हे ठरलेलं आहे असं मी सांगू इच्छितो. आणि खरोखर ज्या वेळेस आपण गटातून कुठंतरी काम चांगल्या पद्धतीने करत असाल त्याच वेळेस आपल्याला कुठंतरी सामोर जाण्यासाठी किंवा कुणीतरी आपल्याला मान संधी भेटते आणि हे स्टेज पाया भेटतात. आता मला माहित होतं काय आपण बोलायलो समजा महाजन सर कुठून नागपूर, गाडगे साहेब यांच्या ओळखी नाही किंवा काही नाही, पण आज त्यांच्यासोबत आपण प्रत्यक्ष काय करायलो, सत्कार स्वीकारलो. म्हणजे ही एक गटाची आणि खरी एकीची ताकद समाज सिटीमुळे आणि फार्मर कपच्या माध्यमातून ही एक आम्हाला सर्वात मोठी संधी भेटलेली. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तर असेच एक शेतकरी आहेत पूनमसिंग घुसिंगे, राजेवाडी शेतकरी सेंद्रिय कापूस गट आहे, तालुका बदनापूरचे, त्यांचं आपण थोडक्यात मनोगत ऐकूया. त्याच्यानंतर आपण कुलकर्णी साहेब आहेत इफकोचे, त्यांचं आपण थोडक्यात मनोगत ऐकूया. तर मी पूनमसिंग घुसिंगे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करा.
राम राम शेतकरी मित्रांनो.
राम राम.
आता आम्ही जास्त बोलत नाही, तुमचा टाइम बी जास्त घेत नाही. रात्रीच आमच्यासोबत सूर्यवंशी सर बसे होते. रात्री 12 वाजे लोक आम्ही गटान तयार केले. आमच्या 112 गटान तयार झाल्या, 138 क्विंटल कापूस झाला. आणि सूर्यवंशी सर म्हणे आपल्याला सकाळी कार्यक्रमाला जायचंय, तर आम्ही गावातले 4 शेतकरी इथं आलेलो आहे आणि आम्ही कार्यक्रम अटेंड केले. आता 538 क्विंटलमध्ये आमचे 112 गटान तयार झाले. सूर्यवंशी सर म्हणजे आपला 3450 उतारा बसला. तसं आता बाकी गोष्टी तुम्हाला सरांनी सांगितले.
टेबल किती?
हा, 34.5.
जात कोणती होती तुमची?
राशी 659.
राशी 659.
आणि आता आम्ही रस्त्यानं येताना का मला 2-3 शेतकऱ्यांचे फोन आले की बाबा माझं 200 क्विंटल आहे, माझं 100 क्विंटल आहे,
आणि या सर.
माईक जवळ घ्या ना, माईक जवळ.
तू आता गाठी तयार करतोच तर आमचे कापूस घे. तर आमच्या दुसऱ्या लॉटची तयारी झाली. असं आता माझ्या सरांचे भाषण ऐकून मला बी वाटलं की बाबा करा दुसरा लॉट तयार आता. आणि घाटगे सरांनी देशपांडे सरांना मला सांगितलं की बाबा एक गाव एक वाण तू कर, तुझ्याकरता ती आहे ती कॅपॅसिटी. मी केलं सर ते, त्यानं फक्त एक शब्द दिला, मी पाळला. बस मी माझी भाषण संपवतो.
धन्यवाद भोसले साहेब. आपण ज्या प्रकारे या ठिकाणी एक पुढाकार घेतलेला आहे, नक्कीच ही चळवळ आणखी पुढे जाईल. तर मी सर्व शेतकऱ्यांचे या ठिकाणी मनोगत थांबवतो आणि इफकोचे या ठिकाणी कुलकर्णी साहेब आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्यांचे काही प्रोडक्ट्स आहेत, त्याविषयी ते थोडक्यात माहिती सांगतील. तर मी कुलकर्णी साहेबांना अशी विनंती करेल की त्यांनी थोडक्यात मार्गदर्शन करावं.
धन्यवाद.